तर मंडळी, या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी काय नेमकं मिळणार हे जी काही वारंवार चर्चा या ठिकाणी होती, आता ही जी काही चर्चा आहे ती आता पूर्णविराम मिळाला आणि अर्थसंकल्पात 10 मोठ्या घोषणा शेतकऱ्यांसाठी केलेल्या आहेत आणि त्या 10 मोठ्या घोषणा आपण या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यातील पहिली जी घोषणा आहे ती घोषणा अशा प्रकारची आहे की अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री धनधान्य योजना जी आहे ती या ठिकाणी जाहीर केली आहे. सरकार ही योजना राज्यांसोबत चालवणार आहे. 1.7 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा जो काही फायदा म्हणा किंवा मदत मिळणार आहे, याचा जो काही फायदा आहे तो देशातील जवळजवळ 100 जिल्ह्यांना होणार आहे. त्याचबरोबर घोषणा क्रमांक 2, भाजीपाला आणि फळांचं उत्पादन करणारे जे काही शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी घोषणा आहे की उत्पादन वाढवण्यावर या ठिकाणी भर देण्यात येणार आहे. यासाठी राज्यांसोबत अनेक जे काही योजना आहेत या ठिकाणी आणण्याची जी काही घोषणा या ठिकाणी केलेली आहे. तर घोषणा क्रमांक 3, केंद्रीय अर्थसंकल्पात जसं की 2025 आणि 26च्या या भाषणात डाळींमध्ये आत्मनिर्भरता साध्य करण्यासाठी 6 वर्षाची जी काही मिशनाची जी काही घोषणा या ठिकाणी करण्यात आली आहे. तर पुढील 6 वर्ष मसूर आणि तूर या डाळीचे जे काही उत्पादन आहे ते वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. त्यानंतर घोषणा क्रमांक 4, शेतकऱ्यांवरील जसं की रासायनिक खतांच्या जो काही खर्चाचा भार आहे तो कमी करण्यासाठी सरकारनं मोठं पाऊल या ठिकाणी टाकलंय. या अंतर्गत आसाममध्ये युरियाचा जो काही नवा प्लांट आहे तो सुरू होणार आहे. त्याचबरोबर घोषणा क्रमांक 5, सरकारनं किसान क्रेडिट कार्डची जी काही मर्यादा आहे ती आता 5 लाख रुपये केलेली आहे. शेतकऱ्यांना स्वस्त व्याजदरात कर्ज दिले जाणार आहे. यासोबतच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 5 लाख रुपयाचं पॅकेजही दिलं जाणार आहे. त्यानंतर घोषणा क्रमांक 6, किसान क्रेडिट कार्ड 7.7 कोटी शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलं जाणार. त्याचबरोबर मच्छीमार आणि दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना अल्प मुदतीचे जे काही क्रेडिट सुविधा या ठिकाणी प्रदान करण्यात येणार. त्याचबरोबर सुधारित व्याज सवलत योजनेअंतर्गत या ठिकाणी जसं की KCC किसान क्रेडिट कार्डद्वारे घेतलेल्या कर्जाची जी काही मर्यादा आहे ती 3 लाख रुपयावरून 5 लाख रुपये करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर घोषणा क्रमांक 7, कापूस उत्पादन वाढवण्यासाठी 5 वर्षाचे जे काही मिशन या ठिकाणी आखण्यात आलं आहे, त्यामुळं देशातील कापड व्यवसाय जो तो मजबूत होईल आणि यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 5 लाख रुपयाचं पॅकेजही जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आठवी जी घोषणा आहे ती बिहारच्या शेतकऱ्यांसाठी आहे. त्या बिहारमध्ये मखाना बोर्ड जे आहे ते या ठिकाणी स्थापन केलं जाणार आहे. याचा जो काही फायदा आहे तो लहान शेतकरी आणि व्यापाऱ्यांना होणार आहे. आता घोषणा क्रमांक 9, मच्छीमार आणि दुग्ध व्यवसाय जसं की शेतकरी असतील, सरकारनं मोठी घोषणा केली आहे. व्यवसायासाठी सरकारने या ठिकाणी 5 लाख रुपयापर्यंत जे काही कर्ज या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर घोषणा क्रमांक 10. धनधान्य योजनेअंतर्गत नाफेड आणि NCCF शेतकऱ्यांकडून डाळ खरेदी करणार. या योजनेतून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य जो काही भाव या ठिकाणी मिळण्याची जी काही अपेक्षा या ठिकाणी पाहायला मिळते. तर मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये नेमकं काय अजून शेतकऱ्यांसाठी करायला पाहिजे होतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, किंवा तुमचं मत काय या अर्थसंकल्पाबद्दल किंवा शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या जे काही योजना आहेत त्या सगळ्यांबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.